नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, संपादक, Ekvrutta news channel, Nanded. नांदेड वाघाळा शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस ची मोठ्या प्रमाणात धामधूम आजपासून सुरू झालेली आहे. आज दिनांक तेवीस डिसेंबर पासून ते तीस डिसेंबर दरम्यान उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये त्या त्या ठिकाणी उमेदवारी दाखल आजपासून सुरू होते आहे. आजपासून ही प्रक्रिया सुरू होत असताना नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी उमेदवारी दाखल होते आहे, मी आता उभा आहे त्या म्हणजे नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालय सिडको या ठिकाणी. माझ्या पाठीमागं पाठीमागं आपण पाहू शकतात, संपूर्ण बॅरिकेटिंग लावण्याचं काम चालू आहे, जेणेकरून येणाऱ्या उमेदवारांना उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया, त्यासोबतच वाहनाची व्यवस्था सुरळीतपणे पार्किंग करता यावी यासाठी या पार्किंग आणि या बॅरिकेटिंगची लावण्याची प्रक्रिया या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. दिनांक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर पर्यंत उमेदवारी दाखल करता येणार आहे. या सिडको झोन अंतर दिनांक पंधरा जानेवारी रोजी या सर्व महापालिकेच्या हद्दीतली निवडणूक प्रक्रिया पार पडेल, तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल आणि गुलालाची उधळण त्यावेळा मात्र त्या त्या विजय उमेदवारांच्या वतीनं होईल. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील.